नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला अस्मिता तिच्या सासरी जाते. अस्मिता सायलीशी तुच्छतेने वागलेली असते, त्यामुळे सायली नक्कीच हर्ट झाली असणार हे अर्जुनला जाणवते. वातावरण हलकं करण्यासाठी तो मुद्दाम तिला गोडधोड काहीतरी बनवायला सांगतो. मात्र त्यावेळी कल्पना तिला अडवते आणि किचनमध्ये काहीही करण्यास निर्बंध घालते. तेव्हा अर्जुन सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, पण कोणीच काही ऐकत नाही. यावेळी सगळेजण सायलीच्या हातचं आवडीने खायचे, पण आता सगळेजण नाक मुरडत आहेत हे अर्जुनला जाणवते, पण त्यांना समजावून अर्थ नसतो, त्यामुळे तो एक शक्कल लढवतो. अर्जुन मुद्दाम घरात चूल बनवायला घेतो, तेव्हा सायली त्याला अडवते. एकाच घरात दोन चुली चालणार नाहीत असं निक्षून सांगते, पण तो तिला म्हणतो की तर मी तुमच्याच हातचं खाणार, मात्र घरातले तुम्हाला काही बनवायला देत नाहीत, मग मी उपाशी राहिलो तर कसं होईल, सारखं तर मी बाहेरचं खाऊ शकत नाही. तेव्हा कल्पना म्हणते की ठीक आहे, तू किचनमध्ये जेवण बनवू शकतेस, पण तू तुझं वेगळं जेवण बनवायचं, आम्ही आमचं वेगळं बनवू. आम्ही किचनमध्ये असताना तू आतमध्ये यायचं नाहीस, आता सगळं झाल्यावर तू आतमध्ये यायचं. निदान किचनमध्ये एंट्री मिळाली याचं अर्जुनला बरं वाटतं.
त्यानंतर अर्जुन देवघरात जाऊन हळदी कुंकू आणत असतो.
दुसरीकडे महिपत आणि जोशी वकील मधुभाऊंना अडकवण्याचा प्लॅनिंग करत असतात.
तेव्हा पूर्णाजी त्याला अडवते आणि म्हणते की तुम्ही तुमची मनमानी करू शकता, पण माझ्या देवघराला तुम्हाला हात लावता येणार नाही.
जमिनीवर सुटलेल्या मधुभाऊंना कोर्टाने सक्त ताकीद दिलेली असते की काहीही झालं तरी तुम्हाला रोज पोलीस स्टेशनमध्ये येऊन सही करावी लागेल.
हे असं होणार याचा अंदाज अर्जुनला आधीच असतो. त्यामुळे तो स्वतःसोबत माप, तांदूळ आणि हळदी कुंकू घेऊन येतो.
तेव्हा जोशी वकील मुद्दाम मधुभाऊंना फोन करून सांगतात की आता तुम्ही रोज सही करायला यायची गरज नाही, तुम्ही वयस्कर आहात, त्यामुळे तुम्हाला रोज पोलीस स्टेशनमध्ये सही करायला जायची गरज नाही, अशी मी परवानगी काढून घेतली आहे.
सर्वांदेखत तो सायलीला ओवाळतो आणि माप ओलांडून घरात आणतो. थोड्या वेळाने अस्मिता सासरी जात असते. नवऱ्याने कॅनडाला बोलावल्यामुळे तिला जावं लागणार असतं, पण त्याआधी तिला सासू सासऱ्यांची भेटही घ्यायची असते, जे तिला आवडत नसतं.
मधुभाऊ जोशी वकिलांच्या बोलण्यात येतात आणि त्यांना सर्व खरं वाटते.
घरातले सगळे तिला चिडवत असतात.
मधुभाऊंनी जर का सही केली तर त्यांना पुन्हा जेलमध्ये जावे लागणार, त्यामुळे साक्षीचा मार्ग मोकळा होणार असतो.
ते.